हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा माझा टॉप आहे, तुम्ही बघू शकता. हा मी असाच मार्केटमधून घेतलेला होता आणि ह्या टॉपचा कपडा पण ना खूप छान आहे, म्हणजे इतका सॉफ्ट आणि मऊ असा कपडा आहे, एकदम वेल्वेट टाईप असा खूप स्मूथ कपडा आहे. गरमीमध्ये तर असं खूप छान हलकं हलकं वाटत होतं, पण हा थोडासा ना क्रॉपमध्ये होता, म्हणजे आता मी बसल्यानंतर काही काम वगैरे करायला गेले तर कमरेच्या साईडून थोडासा वरती वरती असं जायचा किंवा मला तसं वाटायचं. मग मी खूप दिवस यूज केला, त्यानंतर कपाटामध्ये खालच्या साईडला ठेवला, ती पुन्हा ते टॉप काढणं झालंच नाही, तो तसाच होता. मग त्या दिवशी कपाट आवरताना मला दिसला, तर मग मी साईडला काढून ठेवला होता. मग मला रुद्राला याच्यातून काहीतरी करायचं होतं, कारण खूप हलका मऊ कपडा होता आणि रुद्राला आमच्या जास्त गरमी सहन होत नाही, त्याला थोडीशी हलकी हलकी कपडे आम्ही यूज करतो. तर त्यासाठी म्हटलं हा टॉप, ह्या टॉपचं काहीतरी करता येईल. मग सुरुवातीला मी म्हणत होती की त्याला शॉर्ट पॅन्ट बनवावी, पण पुन्हा म्हटलं टॉपचा अर्धा कपडा वेस्ट जाईल, तसा कसा वेस्ट घालवायचा, म्हणून म्हटलं त्याच्यासाठी आपण टी शर्ट शिवूया. तर आता माझ्या साईजचा आहे टॉप, म्हणजे याचा मुंडासुद्धा मोठा आहे, स्लीवसुद्धा थोडा लांब आहेत, खालच्या साईडनं सुद्धा थोडासा लांबी येणार. क्रॉप जरी असला तरी थोडासा लांब असा होताच. तर म्हटल्याचं काहीतरी आपण करूया, तर त्यासाठीच मी ट्राय करत होते. तोपर्यंत रुद्र पण खेळून खालनं आला. तर सगळ्यात आधी मी कटिंग करून घेतलं, जर व्यवस्थित झाला तर बघू, नाही झाला तर नाही झाला, असं माझं चाललं होतं. तर काय काय कट केलं मी, फक्त मुंडा छोटा केला त्याच्या मापाचा, शोल्डर पण त्याच्या मापाचा केला आणि जो गळा आहे तो पण त्याच्या मापाचा केला. फक्त मी कट नाही केला, कारण मी आधीच सांगितलं इलॅस्टिक साईड टाईप होतं त्याचं हलकं हलकं, तर मला ते खूप छान वाटत होतं. मग म्हटलं गळ्याच्या तिथे हे राहून द्यावं, म्हणून मग ते गळ्याच्या तिथं तसंच ठेवलं. तर आता मी स्टिच करायला घेतले. तर नॉर्मली काय होतं माहीत आहे का, ज्या आपल्या फुल शेडलच्या मशीन असतात का नाही ब्लॅक कलरच्या, त्या मशीनचं काय होतं की त्या मशीनवरती अशा कपड्यांवरती मशीनच चालत नाही. एकतर कपडा पुढे सरकत नाही आणि सरकला तर एकदम लुपिंग होतं किंवा मग ती सारखं सुई अडकत राहते. पण ह्या मशीनवरती ना तसं बिलकुल काहीच प्रॉब्लेम येत नाही एवढा, त्या बाबतीत सांगायचं झालं तर. कारण आमच्या इथं खाली ना एका चाळीमध्ये एक मुलगी स्टिचिंगचंच काम करते. सुरुवातीला माझ्याकडे मशीन नव्हती, त्यावेळी मी तिच्याकडे कपडे माझे शिवायला द्यायचे किंवा फिटिंगला वगैरे द्यायचे. तर मी मशीन घेतल्याच्या नंतर तिच्याकडे जे काही वेल्वेटचे कपडे येतील का नाही, ती सगळी ते कपडे माझ्याकडे घेऊन यायची. मला म्हणायची तू करून दे, आणि त्याचे पैसे मला अर्धे द्यायचे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्तच घ्यायचे. फक्त समजा टेन पर्सेंट असेल तर मला ती सेवन पर्सेंट देत होते, कारण की माझी सगळी मेहनत त्याच्यामध्ये लागायची सुरुवातीला. तर तिची मशीन चालायची नाही, तिची ब्लॅक जी मशीन असते ना काळी आपली, जी रेग्युलर सगळेजण यूज करतात ती होती. तर त्यानंतर आम्ही बसलो होतो, तोपर्यंत माझी मैत्रीण आली आणि हे बघा तिचं बाळ आलं का नाही लगेच खोड्या करायला सुरू करतं आणि त्याला सारखं रुद्राच्या घरामध्ये शिरायचं असतं. आणि रुद्राचं म्हणणं असतं की बाळाला घरात शिरू देऊ नको, साईडला काढ. तर मग ती आल्याच्या नंतर निवांत थोडा वेळ गप्पा मारत बसली, तिच्या बाळासोबत पण थोडंसं खेळली, कारण की तो आला की छान वाटतं आणि तो काही करूच नाही देणार. लहान लेकरांचं असंच असतं, काहीच करू देत नाही. आम्ही जरी मोबाईलमध्ये बघत असलो हे ते काय शॉपिंगचं वगैरे, तरी तो सतत इकडे जा तिकडे जा, हे वड ते वड, त्यामुळं त्याच्याकडेच जास्त लक्ष द्यावं लागतं. आणि रुद्र असल्यावर तर जास्तच, कारण रुद्राचं कसं आहे ना, त्याचा काही पण घ्या तुम्ही, पण त्याच्या जे मोजक्या त्याच्या आवडत्या गोष्टी आहेत ना, तो कुणालाच हात लावून देत नाही असा करतो. आणि मग ते बाळ सारखं घरामध्ये शिरत होतं, तर ह्याचं म्हणणं होतं बाळाला घरातून बाहेर काढ, म्हणजे त्याच्या घरातून ना, व आमच्या घरातून नाही, ते ज्याचं छोटं घर आहे ना त्या घरातून. तर तो पण इतका दमावतो ना. तर माझंसुद्धा इथं आज थोडीफार मशीन चालत नव्हती, बघू शकता सारखाच धागा तुटत होता, कारण की मी आधीच सांगितलं कपडा थोडासा वेगळा होता. तर बऱ्यापैकी मी बाह्या व बाही वगैरे जी होती की नाही माझी मोठी, ती मी थोडीशी शॉर्ट करून रुद्राच्या मापाची बाही कट करून घेतली, कारण बाहीला थोडी लांब होती, एवढी पूर्ण लांब ठेवायचं म्हटलं तर रुद्राच्या कोपरापासून पुढे जायचं, त्यामुळं थोडंसं मग मी बाहीचं जी जे इलॅस्टिक होतं पुढच्या साईडने थोडंसं असं लुजर टाईप होतं ते मी काढून टाकलं आणि बाही त्याच्या मापाची कट केली. सुरुवातीला तशीच ठेवून बघितलं पण ते काही झालं नाही. त्यानंतर मग मी त्याच्या मापाची कट केली बाही आणि गळ्यामध्ये सुद्धा थोडासा चेंज केला. तर क्रॉप टॉप असल्यामुळं ना उंचीमध्ये जास्त चेंज करावा लागला नाही, फक्त मुंडा, शोल्डर, गळा रुंदी, गळा उंची ह्याच्यामध्ये थोडंफार चेंज करावे लागले, कारण त्याचं माप आणि माझं माप खूप डिफरंट आहे, खूप मोठं किंवा छोटं असं पडतंय ते. तर इथं जवळपास आता टी शर्ट होतच आला होता. तर मला तर ना नवीन नवीन काय करायचं म्हटलं की नाही खूप म्हणजे आवडतं, नवीन काहीतरी करायला खूप आवडतं. आणि आपल्याला एखाद्या कामामध्ये इंटरेस्ट असेल ना, समजा आता मला मशीनच्या कामात इंटरेस्ट आहे, कुणाला कशामध्ये असू शकतो, तर ते काम केलंच पाहिजे बरं का, आवडतं काम. कारण लोकं काय म्हणतात, आता मला तर काही जण म्हणतात तू शिंपी झाली, तू शिंपी झाली वगैरे असं बोलतात, पण आपण लक्ष नाही द्यायचं, आपल्याला जे आवडतं ना ते करायचं, लोकांकडे उगाचच लक्ष द्यायचं नाही. मला तर असं वाटतं आपली आवड आपणच जपली पाहिजे, दुसरे फक्त बोलतात. तर जवळपास इथं मी टी शर्ट रुद्राचा रेडी करून घेतला आणि नवीन टी शर्ट आणल्यावर पण एवढा खुश झाला नसता तेवढा हा जुन्याचा रियूज केल्यानंतर खुश झाला. तर कसा दिसतोय मला नक्कीच कमेंट करून सांगा की कसा दिसतो रुद्रवरती. आणि इतका खुश झाला ना, मम्माने माझ्यासाठी टी शर्ट बनवला, नाचतच होता किती वेळा, मिठ्या काय मारत होता, पा काय घेत होता.
नवीन घेतला नवीन घेतला करून. तर इतका खुश झाला, त्याची खुश म्हणजे त्याचा आनंदच महत्त्वाचा आहे आपल्याला. नवीन जरी आणलं ना तरी एवढा खुश होत नाही, पण आजचा हा टी शर्ट बघून त्याला खूप मजा वाटत होती. कारण की गळ्याच्या तिथं ना मी जसं सांगितलं तसं लुझर टाईप किंवा इलॅस्टिक टाईप होतं. मग त्याचे जे रेग्युलरचे टी शर्ट असतात थोडे छोटे झाले ना, गळ्यातून पटकन शिरत नाही आणि काढताना पण त्याच्या नाकाला वगैरे खूप दुखतं, कानाला, मग तो खूप रडत राहतो. पण ह्याचा कपडा थोडा सॉफ्ट होता, मी जसं आधी सांगितलं, तर त्याला खूप आवडला. माझा आता इथं बघा स्वयंपाक रेडी आहे. इतका उशीर झाला ना, माझी फ्रेंड आली, त्याच्यानंतर मी टॉप कंप्लीट केला. मला ते अर्धं काम ठेवून उगाच वाटत होतं, मग आधी टॉप तो टी शर्ट कंप्लीट केला रुद्रसाठी आणि त्याच्यानंतर मग चपातीला लागली. तर पीठ वगैरे आधीच मळून ठेवलं होतं, भाजी पण घातली होती, वांग्याची भाजी. मग म्हटलं आता पटपट चपाती करून घेऊया. तर चपाती आपलं कसं असतं ना, गावाकडे चालतं की एखादी एक्स्ट्रा करायची, कोणी आलं गेलं, पण इथं असं काही नसतं. मी तर करते बरं का, आता आम्हाला किती लागतात, चार पाच लागले तर मी एखादी एक्स्ट्रा करते, पण ती तशीच राहते. आणि मग नंतर जर समजा गायला द्यायचं नाहीच लक्षात राहिलं तर ती चपाती तशीच पडून राहते. त्यामुळं मी शक्यतो मोजकंच करते, जेवढं खायचं आहे तेवढंच करते, कारण आपण काही गावाला नाही आणि गावाकडच्या सारखं कोणीही आपल्या घरी पटकन येणार नाही, किंवा जर आलंच तरी सांगूनच येतात, असं कोणी येत नाही. त्यामुळे तर मी जसं सांगितलं की कोमल आमच्याकडे राहिली होती, तर तिच्या आईने ना आम्हाला उडदाचे पापड दिले. भरपूर पापड होते, खूप मोठा असा गट्टा त्यांनी दिला होता. इतके छान आणि टेस्टी पापड होते ना, ते होते म्हणजे आहेत. तर बघा, आपण एखाद्यासाठी काही केलं ना तर त्यांनासुद्धा आपल्याकडून ते काही फुकट नको असतं, किंवा त्यांना पण जाणीव राहते की हा ह्यांनी माझ्यासाठी एवढं केलं, मग आपण पण त्यांच्यासाठी केलं पाहिजे. तर त्यांनी इतक्या लांबून गावावरून आमच्यासाठी उडदाचे पापड पाठवले, हेच खरं तर खूप आहे आमच्यासाठी. आणि खूप छान पण होते पापड. आम्ही रोज डेली सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये भाजून खातोय, कारण की खूप टेस्टी होते. आणि शक्यतो उडदाचे पापड ना मोजकेच लोकं म्हणजे करतात. आमच्या इकडे तर उडदाचे पापड वगैरे असलं काही करत नाहीत गावाकडे, मोजकंच कुरड्या, भातवड्या, शेवळ्या असलंच करतात फक्त. उडदाचे पापड कोणीच करत नाही. फक्त गेल्या वर्षी आमच्या घरच्यांनी सांडगे केले होते, बाकी कधीच असं काही करत नाही ते. म्हणजे माझ्या आईच्या इकडे पण असं उडदाचे पापड वगैरे असलं काही करत नाहीत. तर त्यांनी दिलं, खूप छान वाटलं त्यांनी दिलं ते. त्यामुळे ना नेहमी ना माणसांचं मन जपायचं आपलं, समोरच्याला आपल्याला जेवढं माणुसकीच्या नात्याने करता येतंय तेवढं आपण करायचं. समोरच्याला काही ते गरज आहे म्हणून आहे ना, तुमच्याकडून मुद्दाम कोणी कोणी करत नाही खरं तर. तर मला तर छान वाटलं त्यांनी दिलं. आणि खरं सांगायचं तर ना, घरातली लोकं ना, घरातली लोकं द्यायच्या आधी किती विचार करतात की बाई मी बनवते मग मी का देऊ, असं खूप विचार करतात. पण बाहेरची जे असतात ना खूप प्रेमाने देतात, असं माझं पर्सनल मत आहे बरं का. घरच्यांपेक्षा बाहेरची लोकं ना नातेवाईकांपेक्षा खरंच चांगली असतात आणि माणुसकी जपतात. नातेवाईक उलट आपल्यावरती सतत ते जळत असतात, सतत टोमणे असलं ऐकावं लागतं. त्यापेक्षा ना माणुसकीची नातीच जास्त जोडावी ती, असं माझं तरी वेगळं असं मत आहे. तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून सांगा.
तर जवळपास माझ्या इथं चपाती आता होतच आल्या होत्या. तर आता तुम्ही थोडंसं इमॅजिन केलं असेल तर तुम्हाला समजलं असेल की माझ्या चपाती आता खरंच खूप छान व्हायला लागल्यात आणि मी फुल ट्युटोरियल व्हिडिओ याच्यावरती बनवणार आहे, कारण की मी जेवढं ऐकून घेतलं आहे ना तेवढं कुणीच ऐकलं नसेल आणि मी माझ्या चुका कशा कशा सुधारल्या ना ते सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की चपातीच्या बाबतीत मी खूप साऱ्या चुका करत होते त्या मी सुधारल्या आणि जेणेकरून कोणाला तरी त्याचा फायदा व्हावा. तर चार पाच चपात्या आमच्यासाठी आणि शेवटची चपाती रुद्रासाठी तूप लावून केली. तर तो काकी खात नाही पण तूप लावून करते त्याच्यासाठी शक्यतो, कारण थोडंसं हेल्दी आणि थोडीशी जाडच झाली होती, पीठ बाकी होतं म्हटलं एकच करून टाकते. तर रात्रीचा भात होता तो सुद्धा इथं मी गरम केला. तर आमच्या चपाती जरी केल्या ना तर रात्रीचा भात हा पहिल्यांदा खाणार आणि चपाती नंतर. तर इथं वांग्याची भाजी चपाती सगळं तयार आहे. तर कसा वाटला ब्लॉग आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या भेटूयात अशाच एका न्यू ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.